दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपण लहानपणी बऱ्याच त्या लहान लहान गोष्टी ऐकायचो, राजा राणीच्या किंवा भूताच्या किंवा इतर जादूगार असतो, चेटकीन असतो, अशा कथा आपण बऱ्याच ऐकायचो आणि वाचायचो सुद्धा. त्याच्यामध्ये अशी एखादी गोष्ट असायची की एखादा जादूगार असतो, तो तो हजार वर्षाचा असतो, परंतु तो तरी तरुण दिसायचा आणि त्याचं रहस्य त्याच्या गळ्यातल्या माळेमध्ये असतं, जी गळ्यामध्ये तो माळ घालायचा. आणि मग एक दिवस एखादा राजकुमार येतो आणि मग त्याच्याबरोबर लढाई करतो, त्याला मारतो, परंतु तो मरत नाही. मग राजकुमारला कोणतरी सांगतो की त्याचा जीव जो आहे हा त्या माळेमध्ये आहे. आणि मग काय होतं की तो राजकुमार त्याची माळ तोडून टाकतो, फेकून देतो आणि मग तो जादूगार असतो तो हळूहळू मरायला लागतो. मग अगोदर त्याचं चामडं सगळं शरीराचं निघून जातं, मग त्याचा सांगाडा दिसायला लागतो आणि मग त्या सांगाड्याची माती होऊन जाते आणि ती उडून जाते. आणि अशा प्रकारे ते आपण सगळं बघतो. आणि मनुष्याला पहिल्यापासून आपण बघतो की म्हातारं व्हायला कोणाला आवडत नाही. आपल्याला नेहमी, आपल्याला सुद्धा नेहमी तरुण राहायला आवडतं, कारण म्हातारपणाचा आजार आहे, जे चिडचिडपणा आहे आणि जे काही आपल्याला त्रास होतो त्याबद्दल आपल्याला असं वाटतं की नको हे म्हातारपण आपल्याला यायला. बघा, मोशे ज्यावेळेस मोशेला ज्यावेळेस देवाने पाचारण केलं इस्रायल लोकांना गुलामगिरीतून सोडवण्यासाठी, त्यावेळेस तो ऐंशी वर्षाचा होता. आणि चाळीस नंतर त्या ऐंशी वर्षानंतर त्यांनी चाळीस वर्ष त्यांना अरण्यामधून नेलं, वचनदत्त देशाकडे नेलं. परंतु देवाने त्याला वचनदत्त देशात जाऊ दिलं नाही, कारण त्यांनी देवाची आज्ञा मोडली होती. देवाने सांगितलं होतं खडकावर काठी आपट, परंतु त्याने रागाने ती जोरात आपटली आणि देवाची आज्ञा मोडली. आणि अशा ह्या चुका पण मोशेकडून झाल्या होत्या आणि म्हणून देवाने त्याला वचनदत्त देशात जाऊ दिलं नाही. आपण बघतो की इस्रायल लोकांची त्याच्याकडे सतत कुरकुर असायची, सतत ते कुरकुर करायचे आणि त्यामुळे तो मोशे थोडा चिडल्यासारखा झाला होता. आपल्याला मागील जसं जसं आपलं वय वाढत जातं त्याप्रमाणे आपल्याला सुद्धा मागील गोष्टी काहीतरी चिडचिड्या करतात. मागील गोष्टींचं जे कठीण प्रसंग आपल्यावर येऊन गेले ते आपण विचार करत बसतो आणि ह्यामुळे आपलं मन अस्थिर होत राहतं आणि मन चिडचिडं होत राहतं. जीवनातील जे अपयश आहे ते आपल्याला परत आठवत राहतात. कधीकधी असं वाटतं हे अपयश माझ्या ठिकाणी आलं, मी असं केलं असतं तर बरं झालं असतं, तसं केलं असतं तर बरं झालं असतं. आणि हे सर्व प्रसंग आपल्याला आठवत करत असतात. पण हे सुद्धा आठवा की एवढ्या सर्व वर्षांमध्ये देव तुमच्यासोबत होता. तुम्ही सत्तर वर्ष जगला, ऐंशी वर्ष जगला, पण लक्षात ठेवा की देव तुमच्यासोबत होता. आता उरलेलं आयुष्यसुद्धा जे काही आहे देवाने दिलंय ते त्याच्यावर विश्वास ठेवून आम्हाला जगायचं आहे. जीवनातील कडवटपणा दूर करण्याचा हा एकमेव मार्ग आहे की देवावर विसंबून राहा, देवावर सगळं काही सोपवा. बघा, आपण म्हातारे होण्याचं थांबवू शकत नाही, पण आपण विश्वासहीन बनण्याचं आपण नेहमी टाळू शकतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, यशया ह्याच्या शेहेचाळीसावा अध्याय चौथं वचन, Isaiah chapter forty six and verse four. तुमच्या वृद्धकाळापर्यंतही मीच तो आहे, तुमचे केस पिकत तोपर्यंत मी तुम्हास वागवीन. निर्माणकर्ता मीच आहे, वागविणारा मीच आहे, मी खांद्यावर वागवून तुमचा बचाव करीन. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.